या ठिकाणी वावगं ठरणार नाही. अध्यक्ष महोदय, शेतकरी आत्महत्या महा आत्महत्या मुक्त महाराष्ट्र करण्याची माननीय मुख्यमंत्र्यांची घोषणा ही कागदावरच झाली. दुष्काळग्रस्त भागाला शेतमालाला आम्ही रास्त भाव देऊ, एकंदरीत उत्पादक उत्पादक खर्चाच्या दीडपट आम्ही भाव देऊ. कुठे आहे अध्यक्ष महोदय, कुठे आहे एम एस पी आहे, कुठे एम एस पी? दुधाचे पडलेले भाव मध्यंतरी सरकारनं जाहीर केलं की आम्ही दुधाच्या पडलेल्या भावाला या ठिकाणी सुधारित करण्याकरता पर लिटर दहा रुपये आम्ही त्या ठिकाणी वाढीव देऊ. कुठे आहे अध्यक्ष महोदय त्याचा वाढीव? तरी सुद्धा का शेतकरी आता या ठिकाणी शेतकऱ्यांना दुष्काळ अवकाळीमध्ये झालेल्या नुकसानाची मदत मिळालेली नाही. पीक विमा योजना, मला या सदनाचे सदस्य सुरेश अण्णा धस मला वाटतं आहेत की बाहेर आहेत मला माहित नाही. मी आज सकाळीच आंघोळ म्हणजे सेविंग वगैरे करताना काही मी भाषण ऐकत असतो, मी भाषण ऐकत होतो, योगा योगाना या सभागृहातले सदस्य सुरेश अण्णा धस यांचं भाषण मी ऐकलं, यांचं त्यांनी टीव्हीवर दिलेली मुलाखत मी ऐकली. त्यांनी सांगितलं की जवळजवळ हजार पानांचं हजार पानांचा बंच मी या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादांच्याकडे नेऊन दिलाय, पुरावे नेऊन दिलेत. आणि त्यांनी सांगितलं की गेल्या अडीच तीन वर्षाच्या कालखंडामध्ये राज्याच्या शेती विभागाकडून करोडो रुपयाच्या विमा कंपन्यांच्या या सगळ्याच्या पोट भरणी करता म्हणून शेतकऱ्यांच्या पोटावर मारून हजारो कोटींचा भ्रष्टाचार झालाय. हे मी म्हणत नाही तर सत्ताधारी पक्षाचे सदस्य त्यांनी माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्याकडे दिलेल्या कागदाचा हवाला देऊन दिलेल्या कागदांचा हवाला देऊन मी जेव्हा ऐकलं तेव्हा मी स्वतः शॉक झालो, मी स्वतः शॉक झालो. त्यांनी बीडमधलं, त्यांनी संपूर्णपणे उस्मानाबाद मधलं म्हणजे धाराशिव मधलं वगैरे काही उदाहरणं त्यांनी दिली, भूम परांडा वगैरे त्यांनी उल्लेख केला. मी शॉक झालो अध्यक्ष महोदय. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की सरकारी यंत्रणा वापरून, सरकारी अधिकार वापरून, मंत्र्यांच्याच पाठ मंत्र्यांच्याच सहकारामुळं या ठिकाणी या विमा कंपन्यांची पोटं भरून हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालाय. अध्यक्ष महोदय, हे सत्ताधारी पक्षाचे सदस्य म्हणतायत. हा विषय कधीतरी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या सगळ्या गोष्टीचं गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मी तुम्हाला सभागृहात बघितलंय, अनेकांना पाठीशी घालण्याचं, अनेकांच्या गुन्ह्यावर पांघरून घालण्याचं, अनेकांच्या चुकांवर पांघरून घालण्याचं काम तुम्ही केलं. पण आता पुन्हा पुन्हा ते करू नका. प्रचंड असं तुम्हाला आता बहुमत आहे, नाहीतर एक दिवस हे सगळे गुन्हे जर तुम्ही पाठीशी घालत बसलात तर एक दिवस तुमच्याबद्दल म्हणावं लागेल की राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते धोते. देवेंद्रजी, अशा पद्धतीनं चुकीच्या गोष्टींना जर तुम्ही पाठीशी घातलात तर कदाचित तुम्ही जी परवांच्या दिवशी एक काव्य केलं तसंच पद्धतीचं विडंबनात्मक काव्य तुमच्यावर करण्याची मात्र वेळ आणू नका, एवढंच मी या निमित्तानं सांगतो, एवढंच या निमित्तानं मी सांगतो.